नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. जनजागृती प्रबोधन मंच टेंभुर्णी संचलित मूकबधिर निवासी शाळा टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या शाळेमध्ये दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे अविनाश नांगरे, रुद्र छावा प्रतिष्ठान टेंभुर्णी, समाधान मिस्किन, श्री खटके, श्री हेगडकर, श्री जगताप बागवान, श्री राजू पाटील इत्यादी उपस्थित होते. श्री अजय गायकवाड, रुद्रछावा प्रतिष्ठान अध्यक्ष टेंभुर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच संस्थेचे अध्यक्ष श्री युगंधर पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती शैलजा पाटील, तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला.